अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता आणि आत्मीयता आहेत. हे नाव हृदयात व मनामनात आदरपूर्वक वसलेले आहे. त्यामुळे विद्यापीठाला शिवाजी विद्यापीठ हेच प्रचलित नाव राहू द्या, अशी आग्रही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केली आहे. पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्यपाल सी पी राधाकृष्ण, उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे व कुलगुरू डी टी शिर्के यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, के डी सी सी बँकेचे संचालक व विद्यापीठाचे माजी सिनेट सदस्य प्रताप उर्फ भैया माने, कोल्हापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदिल फरास, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रवीण पाटील आदी प्रमुखांच्या सह्या आहेत. निवेदनात म्हटलं आहे की अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट साली शिवाजी विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. डॉक्टर बाळकृष्ण यांच्या इच्छेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं हे विद्यापीठ स्थापन व्हावं असं तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळामध्ये ठरलं. आमदार बळवंतराव बराले यांचा आग्रह होता की छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामकरण व्हावं, परंतु यशवंतराव चव्हाण यांच्यासह सर्व विचारवंतांनी इत्थंभूत विचार विनिमय करून असं नाव ठेवण्यामागे धोके ओळखून तसेच भविष्यकाळात विद्यापीठाच्या नावाचा अपभ्रंश प्रचलित होण्याचा धोका ओळखून शिवाजी विद्यापीठ असंच नाव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. आज आपण अनेक विद्यापीठाच्या नावाचा अपभ्रंश प्रचलित झाल्याचे पाहत आहोत. मुंबईतील प्रसिद्ध रेल्वे स्थानक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं नाव सी एस एम टी या प्रकारचं घेतलं जातं. अशा प्रकारे आपल्या विद्यापीठाच्या नावाचा देखील भविष्यात अपभ्रंश होण्याचा धोका संभवतो. जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचं नाव जे एन यू असं घेतलं जातं. श्रीमती नाथाबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठाचं नाव एस एन डी टी असं उच्चारलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नाव बी ए एम यू या पद्धतीनं घेतलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी नाव बी ए टी यू असं उच्चारलं जातं. इत्यादी अनेक उदाहरणे आपल्यासमोर गोष्टीत साक्ष देत आहेत. शिवाजी महाराज हे नाव अस्मितेचा आणि आत्मीयतेचा विषय आहे. हे नाव हृदयात व मनामनात आदरपूर्वक बसलं आहे. काही संघटना आज नाव विस्तारणाचा मुद्दा पुढे रेखाटताना दिसत आहेत. अशा अनेक संघटनांची नामांतरणाबाबतची निवेदने आपणास प्राप्त होतील. या नामांतरणास आपला तीव्र विरोध आहे व राहील. सबब नामांतरित निर्णय घेण्यात येऊ नये. वरील सर्व गोष्टीचा विचार करून शिवाजी विद्यापीठ असंच नाव प्रचलित व्हावं.
यावेळी जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, सरचिटणीस संजय फराकडे, कागल शहराध्यक्ष संजय चितारी, हातकणंगले विधानसभा अध्यक्ष संभाजी पवार, हातकणंगले तालुका अध्यक्ष गिरीश देसाई, हर्षवर्धन चव्हाण, करवीर तालुका अध्यक्ष शिवाजीराव देसाई, मुरगुड शहराध्यक्ष दिगंबर परीट, नगरसेवक प्रकाश गौंडी, नगरसेवक उत्तम कोराणे, करवीर विधानसभा अध्यक्ष संभाजी पाटील, सर्जेराव जरग, सुनील कांबळे, युवराज पाटील, बाबा सोमाने, बाळकृष्ण लोखंडे आदी प्रमुख उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.